17, 18, 19, 21, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 2131 रुपये.
21, 27, 29, 31,
3 पीटी वर पाठव.
भाऊ एक एक धरून राहील ना प्रत्येक ज्याच्या ट्रॅक्टरवर
लवकर रे. 2100 रुपये. हा, खालून खालून.
तेवढं चांगलं भैया.
काय खालती का खालो?
हो, आपले का
हा.
2125,
30, 40, 42, 45,
2126, 30, 31, 40, 41, 42, 43, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61,
46, 47, 49, 51, 53, 55, 57, 59, 60, 1, 65, 65,
62, 65 करू, 65, 66, 67, 68,
7, भाऊसाहेब अडो 69, 71, 73,
69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79.
75, 70, 79.
2179, 2179 रुपये. 3 पीटी 53, 54, 2055 रुपये.
हा मी कृष्णा लावला होता. 56.
56, 57, 2057 रुपये.
जर खाली करायची लाईन लागत असेल तर खाली करायची लाईन लावतो ना मग काहीतरी
58, 60, 2060 रुपये. 2060 रुपये.
ठीक आहे, करतो मी.
61, 2061 रुपये.
घ्या ना म्हणजे मग तुम्ही.
सांगितलं भाऊ, आले.
ए भाऊ, अरे आहे का कोणी?
चला, 2061,
गेले रे. वरच थांबा, वरच थांबा. चलो, किती हो गए?
2061 झाले.
चल, देऊन टाक पटकन, चल.
देऊ का?
हा, दे रे भाऊ, लवकर द्यायचा.
2061 रुपये. 3 पीटी
का हो, संपल्यावर आले. कमीत कमी 2061 आहे.
1981,
नाही, ते हलका आहे बरं का हे.
1981 रुपये.
तर 82.
82, 85, 1985, 1985 रुपये. 86, 1986 रुपये. चला प्रतीक शेठ. 1980,
मनोज हो, हो मनोज हो, किती आली?
1980 झाली.
1900.
86.
करा एक रुपया.
87.
हो बेटी.
88, 89, 90, 91, 99, 1999, 2000, 2001, 2002, 10, 2010 रुपये, 3.
90. 99. बाबा. एक.
काय झालं? 50.
हे बघ, ऐकून घ्या ना.
दोन जण एक काम करा, याच्या पुकारायला 50 50.
दोन वेगळे.
हा.
100 रुपये भाव बरोबर.
हा करू द्या. कसं होता की आपला बरोबर
2125.
मालाला 2125.
हा या. 2125, 26, 30,
26. 30.
ठीक आहे, आणि काय तुला?
31, 40,
40.
हा, पण ते तुला
51.
41, 50.
50. भाऊला.
2150 रुपये. चला.
द्या ते त्यांच्याकडे द्या डायरेक्ट.
2150 रुपये.
किती झाले?
2150.
आणि ही वेगळं करणार आहे का?
हा, सेपरेट.
दोन्ही वेगळं आहे.
50 देऊन टाका.
2150 रुपये.
ही वेगळी पुकारा.
3 केटी. पुढच्या कप्प्यात.
1.
2001, 11, 12, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 42, 43, 45, 46, 50, 51, 52, 53, 55, 56, 60.
11. 12. 25. 26. 30. 31. 35. 40. 41. 42. 43. 45. 46. 50. 51. 52. 53. 55. 56. 60. डबा.
2060 रुपये. चला प्रतीक शेठ.
या कोपऱ्याला खाली करायचं एक डायरेक्ट त्या कोपऱ्याला.
2060 रुपये. 2060 रुपये. 3 ओबीटी.
चला एक.
एक एक
2001, 2002 10, 2010 11, 2050, 2051,
51.
75,
2075, 76,
76.
80,
80, 81,
81.
90.
90, 91,
91.
काल तो गाडा बी खाली करणे पडे आम्हाला तरी.
2091, 92, 2092 रुपये.
4-5 गाडा की जर हुई तर बेकारली नाही काही तर काय
2092 रुपये.
करा एक रुपया.
93, 2100,
2100 करा.
एक रुपया.
2101, 21 5, 21 6, 21 7,
5 करून काय 7
8.
21 8, 21 9,
9 करू
2111 करा.
21 11, 21 12,
12 करा बरोबर.
द्या चला.
2112 रुपये.
थांबा 12 पुढे नको. नंबर पुढे जाऊन.
चला कोळा शेठ.
दोन्ही पण दे. उकरे.
हो, नका विचारूच नका आता काही. 2111 झाले विचारून घ्या. हे कुणाल त्यांना एवढा वेळ लावतो का?
11 ओबीटी चला. हो द्या हो चिठ्ठी मला. करा 13.
21 13.
माल काय देऊन टाकू.
तेरा करून देतो का?
नाही जाऊन.
देऊ ना.
तुम्ही 13 नका करा भाऊ.
13 करून द्या. नाही, 13 झाले, 13ची बीट आली, द्यावं लागेल.
गेले ना भाऊ, 13 केले.
21 13 3 2070.
सभापती आले.
हा,
2070 2070.
येऊ करा गोकुळ.
ए गोकुळ कर रे. अरे बाप रे, हा एवढी हवा.
2070 रुपये 1 2.
घ्या.
70 73 74 75 76 77 78 79 2079 रुपये. 80 81 82 83 84 85 86 87 88 2088 रुपये. 2088 3 केटी बोलायसाठी 2000 रुपये.
दिला होय ना.
2000 2000.
त्याला त्याला हो भाऊ, मोबाईल सीसीटीव्ही दिसत त्याला.
2010 रुपये.
50, 61, 71.
50 60 61 70 71 2071 रुपये.
72.
72 2072 रुपये.
73, 74, 75.
73 74 75 2075
गोकुळ.
76 77 2077 रुपये.
एक रुपया टाकून का?
78 79
अरे भाऊ, रॅक क्वालिटी आहे राव. काय एवढं विचार करू राहिले?
अहो भाऊ, तसं नाही, आम्हाला सगळे सगळे
रुपये 3 पीटी.
आहे आजचा.
2251 आहे.
मित्रांनो, आजचा मार्केट मकाचे अपडेट 2291 हायेस्ट निघालेला आहे आणि कमीत कमी किती आहे?